हे सगळं इस्लाम धर्मातील व्यक्तीने करावं असं नाही, कारण इस्लाम सांगतो की ये मजहब का काम है, हे काम आपको करना है. मला दुरूनही बघायला मिळालं नसतं जर जमात इस्लाम हिंद नसतं तर. जमात इस्लामच्या माध्यमातून हे पवित्र कुराणचे मराठी भाषांतर जे आहेत, ही मराठी भाषांतर आम्हाला वाचायला मिळाली आणि प्रचंड मोठं तत्वज्ञान जमात इस्लाम हिंदच्या जवळजवळ 280 पुस्तकांचे एक इस्लामिक मराठी पब्लिकेशनची 280 पुस्तकं आजपर्यंत प्रकाशित झाली आहेत आणि त्या त्या पुस्तकांमधून पवित्र कुराणचं विविध प्रकारे विविध विषयांवरचा अभ्यास जो आहे तो अभ्यास या 180 पुस्तकांमधून मांडलेला आहे. आणि हे सगळं सांगत असताना मी फक्त एवढं म्हणेल की हे सगळं इस्लाम धर्मातील व्यक्तींनी करावं असं नाही, कारण इस्लाम सांगतो की ये मजहब का काम है, हे काम आपको करना है. हे धर्माचं काम आहे, हे धर्माचं काम तुम्ही करा. धर्म किती चांगला आहे, धर्म किती नेक आहे हे लोकांसमोर मांडा. हे काम तुम्हाला करायचं आहे असं सांगितलं, परंतु एका ठिकाणी असंही सांगितलंय की हे काम तुम्ही नाही केलं तरी काही फरक पडणार नाही.